आझाद हिंद मंडळ बुधवारा यांच्या वतीने मंडळाचे पदाधिकारी स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर स्मृती प्रित्यर्थ एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आयोजित रक्तदान शिबिराला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे सामाजिक वसा चोपत मंडळाने या प्रसंगी एक लाखांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला प्रदान करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष पद्मश्री प्रभाकर वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत मनपा आयुक्त प्रशांत रोडे, माजी खासदार अनंत गुढे, नगरसेवक व माजी महापौर विलास इंगोले, नगरसेवक विवेक कलोती, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, मंडळाचे सचिव दिलीप कलोती, दिलीप दाभाडे, राजा मोरे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. हरिभाऊ कलोती स्मारकामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. एक मे पासून राज्यात अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील सर्व नागरिकांना कोरोना प्रतिबंधक लस देण्यात येणार आहे. ही लस घेतल्यानंतर सहा महिने रक्तदान करता येणार नाही. राज्यात एकीकडे रक्ताचा तुटवडा निर्माण होतो, ही बाब लक्षात घेऊन शहरात रक्तसाठा पुरेसा राहावा या उदात्त हेतूने हे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला आझाद हिंद मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशभक्तीचं एकंदर पॉलिसी म्हणा, भूमिका म्हणा, वीर रामराव जोशी, बामण गावकर, हरिभाऊ कलोती यांनी आम्हाला दिलेला आहे आणि ती परंपरा कायम ठेवण्याचा प्रयत्न आताही आणि भविष्यातही आझाद हिंद मंडळ करल, हे एकंदर आमची भूमिका आहे आणि हे करत राहू. Amravati साठी, देशासाठी, राज्यासाठी आम्ही नेहमी असे प्रयत्न केले आणि करत राहू. नमस्ते.
Vidarbha news bureau, Amravati.